नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आज माझ्या या व्लॉगमधून खूप काही माहिती मिळणार आहे, कारण की आज आपण ऊस लागवड करण्याचा श्री गणेशा केलेला आहे. म्हटलं डायरेक्ट ऊस लावताना दाखवण्यापेक्षा आपण शेतसुद्धा कशा प्रकारे तयार करून घेतलंय, नांगरून सरी काढून शेणखत कोंबडी खत टाकून तेही दाखवावं.
आता शेतामध्ये सरी काढायची चालली आहे. <laughs> जेरी पळतीये कशी, चाल जेरी. तर आज आता आपण फायनली ऊसाची लागवड करणार आहे. त्यासाठी एका शेतातून आता आपण बेणं घेतलंय आणि याचा नंबर आहे शहाऐंशी झिरो बत्तीस. असे वेगवेगळे प्रकाराचे असतात. तुम्ही कुठला ऊस लावलाय हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही तरी यावर्षी हा लावतोय, अजून कुठला बेस्ट असेल तर तो सजेस्ट करा आम्हाला. आपली ट्रॉली भरायची चालली आहे, घरी घेऊन जाऊ हे बेणं. लावताना खरंच मजा येणार आहे. <laughs> याआधी होता आपल्याकडे ऊस, पण एक मागचे जवळपास दीड वर्ष झालं आपण ऊस केला नव्हता. केला बट कमी, लाईक एक दोन एकरच लावलेलं. पण आता असं प्लॅनिंग चाललंय की भरपूर एकर ऊसच करायचं, कारण की आमचा हा परिसर असा झालाय की इथं कामगार मिळत नाहीत सिरियसली. त्यामुळे ऊसाचं असं आहे की कमी मेहनत आहे. सुरुवातीला फक्त मेहनत आहे लावताना, बाकी नंतर फक्त पाणी द्यायचं आणि एक वर्षभर ऊस तसाच ठेवायचा. दिवसभर नुसतं आपलं कॉक फिरवायचं, पाणी सोडवलं, that's it. त्यामुळे इझी आहे एकदम ऊसाचं. या ऊस खायला. <laughs> चांगला आहे.
एक पारंपरिक पद्धत आहे, जेव्हा पण आपण पहिला ऊस लावतो तेव्हा कायम ऊसामध्ये वाघोबा केला जातो. माझ्या आजीने तर मला असं कारण सांगितलं की ऊसामध्ये लांडगा येऊ नये व वाघाने आपल्या ऊसाचं संरक्षण करावं. तुम्हाला याचं कारण काय माहिती आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण प्रत्येक भागामध्ये परंपरा या वेगळ्या असतात.
तिकडचं.
ही बी खोस जेम खोसायचं राहायला पाहिजे ती.
वाघोबा.
बस का?
हम्म, ही बी खोस.
अशी माती टाक नाही तर वरती.
नाही.
त्याला लय कुस
नाही.
नको.
येते सगळी हाताला हे.
काय नाही, थांब. पाणी पाणी ओतलंय आता.
धर पकड हे, पकडा.
हळदी कुंकू व्हायचं, साखर व्हायची. बस.
आता
बघ.
अगरबत्ती लावा ना. तांदूळ आहे ना तिथं.
माचीस आणली का?
हम्म.
घेऊन कुठंतरी खुस.
हम्म. इथंच का?
तुम्ही कोणाला हळदी कुंकू लावा, पिलून लावा.
फोडा नारळ फोडा.
दे इकडं, मी लावते.
फोडो का?
हम्म.
फोडा.
त्याच्या वा असं ते उभा फुटला गाड्या, चांगलं झालं.
उभा फुटला. वा वा, जास्त पीक येऊ दे <laughs> आणि भरपूर पैसे मिळू दे.
खरं बाबा, नारळ फुटला.
खरंच उभा फुटला.
हम्म.
पाणी फिरव ना आता.
हम्म, तिथं मोर.
आता ऊस लावायचा चालू झालाय. या मोळ्या ठिकठिकाणी टाकून ठेवल्यात आणि अशी कटिंग करून घ्यायची. तसं खरं सांगायचं झालं तर ऊस कसा लावतात हे मीच पहिल्यांदा बघतीये, त्याच्यामुळे माझ्यासाठी सुद्धा हे सगळं नवीन आहे. आणि असे आता हे कट केलेले लाईनमध्ये टाकायचे एकदम स्ट्रेट. ऊसाच्या अशा मोळ्या करून आणलेल्या आणि आता ते कट करायचे. दोन कोंब ठेवले त्याला आणि मग ते असे टक्कर दिल्यासारखे लावायचे. आता ते तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघाल की मी ऊस कसा लावतीये. फॉर the first time करतीये, सो मला एवढं जमतंय नाही जमत हे काही सांगू शकत नाही, बट तुम्ही पण मला सजेस्ट करा कमेंटमध्ये की तुम्ही ऊस कशा प्रकारे लावता. खरंच छान आहे ऊस लागवड करणं, सोपं आहे, फार असं किचकट नाही आहे. शूज घालायला पाहिजेत आणि
भूतकांडी खायची दिला बाय.
मग अशी मी किती मेहनतीने ऊस सोलला तिथं ते जेव्हा बेणं तोडत होते आणि इथं बघा किती सोपं झालंय, डायरेक्ट खाऊ शकते.
हम्म. हा. आणि एकदा ऊस तोडायला गेलो.
दात इतके स्ट्रॉंग होणार आहेत ना, <laughs> इतका ऊस खाल्लाय मी. आणि शुगर पण, साखर किती खाल्ली आहे,
हं. हं.
गोड.
भारी लागतं म्हणजे असं गोड खाल्ल्याने शुगर जास्त हे होते ना.
हम्म.
एवढं लावून माती टाकून थोडं होतं, होत नाही.
आता ऊस लागवडीचा तिसरा दिवस आहे आणि सध्या तरी आपल्याला टार्गेट आहे की तीन एकर क्षेत्र लावायचंय आता या आठवड्यामध्ये. तर आता इथेच ऊस तोडतोय आणि इथेच साळायचा चाललाय. तर ऊस कसा साळतात तर तेही तुम्ही बघा. आता पूर्ण साळून घ्यायचा आणि हे जे वाढ आहे ना हे आपल्याला आता गायींसाठी होऊन जाईल. हे झालं जे लावायचंय आपल्याला. त्याची मोळी बांधायची आणि हे वाढ गायींसाठी खायला.
आमच्या सगळ्या टीमसोबत मला रोज यायला आवडतंय आणि मजा येते हे सगळं काही करताना. आणि तुम्हाला सुद्धा सर्वांना मला हे दाखवायचं आहे की फ्रॉम स्क्रॅच आपण कशा प्रकारे ऊस लागवड करतोय. त्यामुळे माझ्यासोबत या जर्नीत तुम्ही कंटिन्यू राहा. आपला ऊस कारखान्याला जाईपर्यंत मला तुम्हाला हे दाखवायचं आहे. तर तुम्ही मला नुकतेच जॉईन झाला असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा.
इकडे घ्यायचं. मोळी कशी बांधतात हे मला नाहीये, त्याच्यामुळे मग मला आता हे काकू शिकवणार आहेत.
हा.
बरोबर ना?
हा.
आणि
आणि हा
अरे जमलं.
असं वरती ओढायचं.
हे ओढायचं आणि हे दाबायचं.
हा. हा. हा, दाबा. ओके.
जमलंय. Thank you.
मगच संपली नाहीये. वाढ टाकलं तर असं म्हणतात की दूध पण वाढतं. आता आहे घरी ऊस तर थोडंसं वाढ. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे की मी देवघर नेहमी वेगळ्या वेगळ्या थीममध्ये सजवत असते आणि I think तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये बघितलंच असेल एक दोन तीन थीममध्ये. तर आज मी वाढ्याची थीम करणार आहे, म्हणजे ऊसाची थीम करणार आहे पूर्ण, कारण की आपल्याकडे ऊस लागवड चालली आहे आणि जे काही आहे ते देवबाप्पाच्याच कृपेने. त्यामुळे देवाला का नाही डेकोरेशन या थीममध्ये करावं असं मला सुचलंय. सो आता छोटंसं काहीतरी त्याने डेकोरेशन करते. आज थोडे कमी फुलं निघालेत गार्डनमध्ये कारण की रोज तोडतीये. सो जितके काही फ्लॉवर्स आहेत थोडेफार आणि जास्त करून या गोष्टीचा वापर करून मी डेकोरेशन करणार आहे.
मला असं वाटतं की आपल्या शेतामधील जे कोणतं पहिलं पीक असो ना, फूल असो, फळ असो किंवा काहीही असो, ते आपण पहिलं देवाला अर्पण केलं पाहिजे, कारण की त्याच्याच कृपेने जे काही आहे ते आहे. पाण्याची कमतरता होणं किंवा भरपूर पाऊस होणं असे काहीतरी प्रकार घडत असतात, त्यामुळे पिकांचं खूप नुकसान होतं. त्यामुळे आपण देवाकडे हे मागणं केलं पाहिजे की जे काय देशील ना ते समाधानकारक दे.
बघा कसा आहे निशाणा. कुठं पण पडतंय माझं.
अरे हो.
खड्डा तिले सरी बघून टाकायची.
एवढा लांब थोडी जाणार. आज ऊस लागवडीचा चौथा दिवस आहे आणि सेम काम चालू आहे. कट करायचं, टक्करला टक्कर दिल्यासारखं ऊस लावायचा. आपण खालच्या कटामध्ये आधी बेणं लावलेलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती ठिबक हातरलेली, पण या कटामध्ये वरच्या आता आधी ठिबक हातरली सकाळी आणि त्याच्यानंतर आत्ता बेणं लावणं चाललंय आणि मग मातीने ते झाकायचं. आणि मी वाट बघतीये की त्याला पाणी दिल्यानंतर पहिलं रोप कधी येतंय आणि ते मी तुम्हाला कधी दाखवतीये, म्हणजे तुम्हाला फरक कळेल की it doesn't matter तुम्ही पहिले ठिबक हातरताय की बेणं लावताय, शेवटी यायचं ते रोप येणारच आहे.
ऊस लावता लावता अचानक घराकडे लक्ष गेलं आणि म्हटलं अरे बॅक व्ह्यू तर फारच भारी दिसतोय. ऊस लागवड आपल्याकडे जवळपास महिनाभर चालणार आहे, त्यामुळे तुम्हाला सेम प्रोसेस सगळीकडे दिसणार आहे. या व्हिडिओमध्ये फक्त लागवड दाखवत आहे, पण ऊस कसा बांधतात किंवा त्याला जपायचं कसं हे तुम्ही आता नेक्स्ट व्लॉगमध्ये बघाल.
आज पाणी सोडता सोडताच ऊस लावायचं चाललंय. आता आपण ड्रीप हातरतोय. मी अशी ड्रीप अर्ध्यात आणून देतीये <laughs> आणि तिथून पुढे दुसरे कंटिन्यू करतायत. इतका कार्डिओ होणार आहे ना माझा की काय विचारूच नका. आता परत जायचं इथे आणि ड्रीप घेऊ आता आपण. लास्ट दोनच सऱ्या राहिल्यात, हे झालं की संपलं आणि उद्या परवामध्ये लागवड चालू होईल. आता इथे आपण परत एकदा मका लावणार. जस्ट ठिबक हतरून झाली आहे. <laughs> बगळा आहे बगळा. का असतात बरं हे? जिथे पण आपण नांगरतो ना जेव्हा पण शेत, नेहमी बगळे असतात.
ये आजचा व्हिडिओ काढण्यासाठी पंधरा दिवस वाट बघायला लागली आहे, कारण की बघा किती भारी कोंब आलाय. आपली ऊस लागवड सक्सेसफुल झाली आहे.
लागवडीच्या व्हिडिओमध्ये मीच तुम्हाला सगळीकडे दिसली असेल, पण बिहाइंड the scene खरं जे असतं ना, रोल कोणाचा आहे, तर हे पप्पांचा रोल आहे. तर त्याच्यामुळे मी आज पप्पांनाच व्हिडिओत घेतलंय आणि त्यांनाच विचारणार आहे की नक्की ऊस लागवड करतोय, मग कसं काय ते प्लॅनिंग किंवा आता हे शेततळ वगैरे, म्हणजे थोडक्यात एक माहिती सांगा जरा.
आपण हे पाणी स्टॉक, थोडक्यात बँक बॅलन्स, हे साधारण एक तीन महिने पुरेल एवढं पाणी आपल्याकडे आहे आणि उन्हाळ्यात तीनच महिने आपल्याला पाणी कमी पडतं. साधारण एक पंचवीस तीस एकर ऊस, ह्याच्यावर तीस एकर तर एकदम ड्रीपवर ऊस शंभर टक्के भिजला जातो. तीन महिन्यात अडचण नाही, त्याच्यामुळे ऊस शंभर टक्के. या तळ्याचा खूप मोठा आधार शेतीला. ठिबकवर लागेल तेवढंच पाणी देणं, त्यानंतर म्हणजे पाटाने पाणी देणं खूप वेगळं आणि ड्रीपद्वारे देणे पाणी थोडं मोजकंच पाण्यात पिकं एक नंबर येतात.
हम्म. आणि तसं तर मी व्हिडिओत सांगते बोलते, हे जे तुम्ही किंवा आपल्या घरात जे बोलणं होतं याच्यावरूनच सांगते की बाबा आम्ही हे करतोय तर त्याचं कारण काय वगैरे.
हम्म, हम्म.
तर आता आपण ऊस लागवड करतोय तर त्याचं कारण काय?
ऊस मजुराच्या अभावी आपण ऊस लावतो आहे. खूप मजुराचं खेडेगावी लोक, बरेचसे मुलं शहरात येऊन दहा हजारात पंधरा हजारात नोकरी करतात, पण खेडेगावी काम करायला नको म्हणतात. त्यामुळे मजुराचं खूप खेडेगावी अवघड झालेलं आहे आणि ड्रीपवर मजूर कमी लागतं, हुकमी पीक आहे. थोडा जेवढं जा जास्त क्षेत्र असेल त्यांनी तर शंभर टक्के ऊस लावा बिता असं शेतकऱ्याला मी प्रोत्साहन करेल की ऊसाची शेती हुकमी एक आहे.
हम्म, राईट. <laughs> तर आता तुम्ही बघू शकता आपल्या ऊसाची वाढ किती छान झाली आहे आणि आता वाढ ही कायम वर्षभर होत राहील, त्यामुळे मी <laughs> वर्षभर वाट नाही बघू शकत हा व्हिडिओ कंप्लीट करण्यासाठी, म्हणूनच मी हा व्हिडिओ आपला इथेच पॉज करते आहे. पण तुम्ही बघू शकता की किती छान वाढ झाली आहे आणि फार पटकन झाली आहे. त्यामुळे मला असं वाटतं नेक्स्ट व्लॉग जो असेल आपला ऊस लागवडीच्या रिलेटेड किंवा ऊस उत्पन्नाच्या रिलेटेड, तो लवकरच मी पोस्ट करेल. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.